inews अठ्ठावीस मराठीमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या मोठ्या बातम्यांबद्दल बोलूया. अंततः मोखाडा तालुक्यामध्ये प्रवासी मित्रांची प्रशासनानं घेतली दखल. मोखाडा तालुक्यामध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या देवबांध घाटामधील रस्त्याचे नुकसान मोठी भयानक परिस्थिती निर्माण करणारी होती. खोडाळा ते मोखाडा या ठिकाणाहून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना जीव वेठीस धरून प्रवास करावा लागत असे. अशातच अतिवृष्टीमुळे झालेल्या दरड कोसळीच्या प्रकारानं रस्त्यालगतच्या भिंती कोसळल्यानं अपघात होण्याची दाट शक्यता नाकारता येत नव्हती. म्हणून या कालावधीमध्ये प्रवाशांनी संबंधित घडलेल्या प्रकाराबद्दल इंडिया न्यूज अठ्ठावीस कडे मौखिक माहिती दिल्यानंतर इंडिया न्यूज अठ्ठावीसनं त्वरित घडलेल्या घटनेची अंमलबजावणी बातमीच्या स्वरूपानं केली. अशातच प्रशासनानं संबंधित घटनेचा गांभीर्यानं विचार करून सरकारनं व प्रशासनानं तातडीनं प्रश्न मार्गी लावण्यासाठी व प्रवासी मित्रांना न्याय देण्यासाठी संबंधित कामांना मंजुरी देऊन पडलेल्या रस्त्यालगतच्या भिंतींना बांधण्याचं काम तात्काळ ठेकेदारांना देऊन उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल सरकार व प्रशासकीय विभागाचं मोखाडा तालुक्यातील जनतेनं व वाहन चालकानं प्रामुख्यानं आभार व्यक्त केलं आहेत. प्रतिनिधी जगन्नाथ पाटीलची रिपोर्ट.